नेरळ कळंब राज्यमार्गावरील उल्हास नदीवरील दहिवली पुलाची दुरावस्था झाली असून वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. सत्तावीस जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले पाहायला मिळत आहे. सत्तावीस जुलैला झालेल्या अतिवृष्टीमुळे कर्जत तालुक्यातील उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडली होती. नदीच्या पुलावरून पाणी गेल्याने पुलाचे संरक्षण कठड्यांची पूर्ण नासधूस झाली असून कठडे वाहून गेल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी वाहन चालकांना या पुलावरून वाहतूक करताना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. कळंब नेरळ मार्गांवरील हा महत्त्वाचा पूल असल्याने या मार्गांवर वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. संरक्षण कठडे नसल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित विभागाने तत्काळ संरक्षण कठड्याची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून होत आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.